नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी भाषेत अपमानास्पद उच्चार केल्याबद्दल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वसमत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरात आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे संसद भवनमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी भाषेत आंबेडकर फॅशन झाली आहे असा अपमानास्पद उच्चार करून राज्यसभेत संविधान चर्चा संदर्भात वक्तव्य केलं आहे. त्याबद्दल त्यांचा तीव्र निषेध. संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेणे म्हणजे ही एक फॅशन झाली आहे असं वाटत आहे. अमित शहा यांना कदाचित माहिती नसेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उच्चार करणे हे आमच्या बहुजनांना दैवत प्रेरित करत असत. अन्याय, अत्याचार व दडपशाहीच्या विरोधात लढण्यासाठी बळ देत असते आणि मनुवादी विचाराच्या विरोधात संघर्ष करण्यासाठी आम्हाला एकत्रित करीत असते. आंबेडकर हे नाव नसून आंबेडकर म्हणजे लढवय्यापणाचा दैदिप्यमान धगधगणारा ज्वलंत आणि आम्हा बहुजनांना सदा सर्वकाळ प्रेरित करणारा प्रणेतेचा आदर्शाचा अखंड स्रोत आहे, असं वक्तव्य यावेळी सुभाष मस्के, राजकुमार एंगडे यांनी यावेळी बोलताना केलं. ते पुढे असे म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अपमान व अवहेलना करणाऱ्या अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, असे देखील वक्तव्य यावेळी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलं. यावेळी संजय खंदारे, राजकुमार एंगडे, सुभाष मस्के सर, यशवंतराव उबारे, आनंदराव करवंदे, गौतम पारखे, विश्वनाथ खंदारे, दीपक भिसे, अरविंद कठाळे, देवानंद जाधव, दिनेश भुजवणे, राजेंद्र तरकसे, संदीप शेळके, महेश भारशंकर, दादाराव जाधव व तान्हाजी गायकवाड यांच्यासह या निवेदनावर आदी अनेक समाज बांधवांनी स्वाक्षऱ्या करून निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत येथे देण्यात आलं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमत नगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.